Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. शाळेमध्ये निघालेल्या मुलांना ट्रकने चिरडल्याचं घटना पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर येथे घडली आहे. दुचाकीवरून शाळेमध्ये जात असताना ही आज घटना दिनांक सहाला घडली आहे. भरधाव ट्रकने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये वडिलांबरोबर दोन मुलांचा मृत्यू झालाय. गणेश खेडकर, तन्मय खेडकर आणि शिवम खेडकर अशी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या तिघांची नाव आहे. तन्मय तिसरीमध्ये शिकत होता तर शिवम दुसरीमध्ये शिकत होता. शिक्रापूर चाकण महामार्गावर अपघात झाला असून या प्रकरणी शिक्रापूर पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार शिक्रापूर चाकण महामार्गावर सकाळी ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. शाळेसाठी दुचाकीवरून चाललेल्या एका युवकासह दोन चिमुकल्यांना ट्रकने चिरडलं. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली असून घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. तिघांचाही मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलाय. गणेश खेडकर हा गणेश दोन मुलांना दुचाकीवरून शाळेमध्ये सोडण्यासाठी घेऊन जात होता. त्याचवेळी पशुखाद्य वाहून नेणाऱ्या भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. यामध्ये ट्रकने तिघांनाही चिरडलं. शाळेमध्ये पोहोचण्यापूर्वीच दोन मुलांना आपला जीव गमवावा लागलाय. या अपघातानंतर नागरिक चांगलेच संतप्त झालाय. शिक्रापूर पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेत पुढील तपास सुरू केलाय. सध्या या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.